नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या या खास राशिभविष्य मालिकेत. आज आपण जाणून घेणार आहोत वृश्चिक राशीच्या जातकांसाठी सप्टेंबर दोन हजार पंचवीस महिना कसा राहणार आहे. वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ ग्रह, जो पराक्रम, ऊर्जा, जोश, आत्मविश्वास आणि बदल यांचा कारक आहे. या राशीचे लोक भावनिकदृष्ट्या खोल, जिद्दी, हट्टी पण अतिशय निष्ठावान असतात. चला तर मग बघूया सप्टेंबर तुमच्या जीवनात काय घडवून आणतो. करिअर आणि व्यवसाय. नोकरी करणाऱ्यांसाठी महिन्याच्या सुरुवातीला ऑफिसमध्ये कामाचा ताण जास्त असेल. वरिष्ठांकडून कठोर शब्द ऐकावे लागतील, पण महिन्याच्या मध्यापासून परिस्थिती तुमच्या बाजूने फिरायला लागेल. पदोन्नती, बढती किंवा नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी नवीन प्रोजेक्ट, कॉन्ट्रॅक्ट किंवा भागीदारीचे प्रस्ताव येतील. मोठी गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगा. महिन्याच्या शेवटी चांगला नफा आणि प्रतिष्ठा मिळेल. आर्थिक स्थिती. महिन्याच्या सुरुवातीला खर्च जास्त होऊ शकतो, विशेषतः घर, प्रवास किंवा आरोग्यावर. पण अडकलेली रक्कम परत मिळेल. महिन्याच्या शेवटी अचानक आलेली संधी तुम्हाला आर्थिक लाभ देईल. गुंतवणूक आणि बचत या दोन्हीत संतुलन ठेवावं लागेल. प्रेम आणि नातेसंबंध. अविवाहितांसाठी नवीन व्यक्तीची ओळख होण्याची शक्यता आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रेमसंबंध सुरू होऊ शकतो. मात्र घाईघाईत निर्णय घेऊ नका. विवाहितांसाठी महिन्याच्या सुरुवातीला पती-पत्नीमध्ये गैरसमज होऊ शकतात, पण संवाद साधल्यास आणि संयम ठेवला तर नातं अधिक घट्ट होईल. महिन्याच्या शेवटी प्रवास किंवा एकत्र वेळ घालवल्याने नात्यात गोडवा वाढेल. कुटुंब आणि सामाजिक जीवन. घरात एखादं शुभकार्य किंवा समारंभ होण्याची शक्यता आहे. नातेवाईकांशी भेटीगाठी वाढतील. आईवडिलांच्या आरोग्याकडे लक्ष द्या. भावंडांसोबत नातं अधिक घट्ट होईल. आरोग्य. महिन्याच्या सुरुवातीला ताणतणाव जाणवेल. पोटाचे विकार, आम्लपित्त किंवा थकवा जाणवू शकतो. योग, ध्यान आणि प्राणायाम फायदेशीर ठरेल. उपाय आणि सल्ला. मंगळवारी लाल कपड्यात गूळ आणि मसूर डाळ दान करा. दररोज हनुमान चालीसा पठण करा. शक्य असल्यास मंगळवारी उपवास ठेवा. लाल रंगाचा रुमाल किंवा कपडा वापरा. आईवडिलांचा आशीर्वाद घ्या, त्याने ग्रहदोष कमी होईल.
थोडक्यात सप्टेंबर दोन हजार पंचवीस महिना वृश्चिक राशीच्या लोकांसाठी करिअरमध्ये नवी संधी आणि उन्नती, व्यवसायात परदेशातून लाभ, आर्थिक स्थैर्य सुधारणा, प्रेमसंबंधात गोडवा पण सावधगिरी आवश्यक, कुटुंबात आनंद आणि शुभकार्य असा होईल. थोडक्यात सांगायचं तर हा महिना तुमच्यासाठी परिवर्तन, यश आणि नवीन संधींचा ठरेल. तर मित्रांनो, हे होतं वृश्चिक राशीच्या जातकांसाठी सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमचे अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या राशीच्या भविष्यासह. धन्यवाद.